सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्राणघातक अग्निशस्त्राचा धाक दाखवून जबरी लूट करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना nashik रोड गुन्हे शाखा युनिटने ताब्यात घेतलंय. आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता nashik रोड गुन्हे शाखा युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष रोड भागात दोघांना गावठी पिस्तूल दाखवून त्यांच्या खिशातील 1100 रुपयांची रोकड बळजबरीने काढून घेतली होती. त्यानंतर गुन्ह्यातील पाईकराव उर्फ म्हस्के टोळीतील मुख्य आरोपी टोनिया पाईकराव याला घटनास्थळी पाठलाग करून nashik रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. परंतु त्याचे इतर साथीदार गणेश पाईकराव, प्रथमेश कसबे, अनुराग हिरे उर्फ झंप्या, दानिश शेख, क्रिश पाईकराव, गणेश पाईकराव व सूरज भालेराव व इतर आरोपी तिथून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. nashik रोड गुन्हे शाखा युनिटचे पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना गोपनीय माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी क्रिश दीपक पाईकराव व गणेश भारत पाईकराव हे सिन्नर व सातपूर भागात आढळून आले. त्यानुसार दोघांना सातपूर आणि सिन्नर भागातून ताब्यात घेण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड गुन्हे शाखा युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगझाप, पोलीस शिपाई संजय पोटिंदे, भरत राऊत अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik road police ठाण्यात दाखल गुन्हा नोंद क्रमांक 563/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 311 वगैरे प्रमाणे एक गुन्हा दाखल होता. त्यामध्ये टोनू पाईकराव हा जो रेकॉर्डवरील आरोपी आहे त्याच्या साथीदारांसह स्टेशन परिसरात लोकांना <clears throat> गावठी कट्टा, धारदार शस्त्र दाखवून खंडणी घेत असल्याबाबत गुन्हा दाखल झाला होता. सदरवेळी टोनू पाईकराव जो आरोपी आहे तो अटक झाला होता, परंतु बाकीचे आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले होते. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त माननीय कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त crime चव्हाण सर, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके सर यांनी सदर आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानंतर nashik रोड गुन्हे शाखा युनिट येथे काम करणारे पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना काल रात्री उशिरा बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील दोन आरोपी हे सातपूर परिसरात येणार आहेत. त्यावेळी ती माहिती त्यांनी आम्हाला दिली असता आम्ही गुन्हे शोध पथकाच्या आम्ही गुन्हे शाखेच्या टीमसह सदर ठिकाणी जाऊन यातील पाहिजे आरोपी क्रिश दीपक पाईकराव तसेच गणेश भारत पाईकराव यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचा गुन्ह्यात सहभाग दिसून आलेला आहे. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी nashik रोड पोलीस स्टेशनला देत आहोत.
संशयित आरोपींकडून जो मुद्देमाल हस्त झाला किती रक्कम?
नाही, अजून काही मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत नाही आहे. अजून त्यातले काही आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध घेऊन त्यातील मुद्देमाल हस्तगत करण्याचा प्रयत्न करतो.